लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहील. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्रशिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवलेली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थानात्मक स्तरावर कॅम्प थेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्रशिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थात्मक स्तरावर कॅप थेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबरपर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.